मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मीरा आता तिच्या दादांना शोधण्याकरिता बाहेर पडलेली असते. दुसरीकडे सुभाषरावांना सारखं राजचं बोलणं आठवत असतं की जर तुम्हाला तुमच्या मुलांची हौस पुरवायची नव्हती तर मुलं जन्माला घातलीच कशाला. आता त्यांना खूप वाईट वाटत असतं, कारण माझ्या मुलांना मी आजपर्यंत कोणत्याच गोष्टीचं सुख दिलं नाही याचं दुःख देखील त्यांना होत असतं. मग दुसरीकडे मीरा अजूनही सारखं माणसांना विचारून तिच्या दादांचा शोध घेतच असते. तिचे बाबा विचार करत असतात आणि चालत चालत आपल्याच धुंदीमध्ये ते स्टेशनजवळ देखील आलेले असतात. सत्या आता सदाशिवरावांना घेऊन मिरज जंक्शनला पोहोचतो. आता तेथे गेल्यानंतर तो म्हणतो, बाप जीले अपनी जिंदगी, असं म्हणून तो आता सदाशिवरावांना आतमध्ये जायला सांगतो. तेव्हा ते आत जातात तर सत्या पुन्हा आवाज देतो. ते मागे वळून पाहतात तर सत्या फ्लाइंग किस देतो. तेव्हा ते आता सत्याचा निरोप घेऊन आतमध्ये जातात. आतमध्ये स्टेशनमध्ये गेल्यानंतर ट्रेन अगदी छान सजवलेली असते, कारण ती ट्रेन सदाशिवराव आता चाळीस वर्ष चालवत असतात. त्याचबरोबर आज नोकरीचा त्यांचा शेवटचा दिवस असतो. तेथे त्यांचं स्वागत करण्यासाठी सर्व कर्मचारी उभे असतात. सत्कार मूर्ती आले आहेत असं ते सदाशिवरावांना म्हणतात. निरूपाचा फोन येतो. सदाशिवराव म्हणतात, थांबा, हा बायकोचा फोन आहे, असं म्हणून ते अगोदर फोन घेतात. निरूपा विचारते, तुम्ही व्यवस्थित पोहोचलात ना? ते म्हणतात, हो अगं मी व्यवस्थित पोहोचलो, पण तू अशी का विचारते? तेव्हा ती म्हणते, काही नाही, तो पनवती तुम्हाला सोडायला आला होता ना, तेव्हा विचारलं तुम्ही पडलात की काय कुठे, मला भीती वाटली म्हणून. तेव्हा सदाशिवराव म्हणतात, नाही गं, त्याने बरोबर आणलं आणि आता तू फोन केला म्हटल्यावर काहीतरी नाट लागली असं नाही होत ना, असं म्हणून ते फोन ठेवतात. सुभाषरावांना आता काही समजत नसतं, नुसतं राजचं ते बोलणं आठवत असतं. त्यामुळे त्याच धुंदीत ते रेल्वे रुळावर चाललेले असतात. त्यांना माहीत नसतं की मी नक्की कुठून चाललोय आणि कुठे चाललोय ते. इकडे सर्वजण सदाशिवरावांना आता म्हणतात की तुमचा शेवटचा दिवस आहे, तुम्ही बसा ट्रेनमध्ये. त्यांच्याबरोबर ते फोटोसुद्धा काढतात. सदाशिवराव ट्रेनमध्ये जातात. नेहमीप्रमाणे ट्रेन ते स्टार्ट करतात, जायला निघतात. तेव्हा त्यांना आता खूप आनंद झालेला असतो. वीस वर्ष मी ट्रेन चालवली आहे, त्यांना आता स्वतःचाच खूप अभिमान वाटू लागतो. ते जे काही फॉर्मॅलिटी आहे त्या पूर्ण करत असतात. ट्रेन पुढे पुढे चाललेली असते. आता रात्र देखील होते. दुसरीकडे लक्ष्मीला अजिबात चैन पडत नसते. ती मधुला सारखी विचारत असते, हे आपल्याला न सांगता कुठे गेले असतील ग? मधू म्हणते, मीराताई गेली ना, ती शोधून आणेन, तू काळजी करू नको. लक्ष्मी आता मधुला म्हणते, तू राजला कॉल कर. तेव्हा ती लगेच राजला कॉल करण्याचा प्रयत्न करते. मीराकडे आता काहीच ऑप्शन उरलेला नसतो, त्यामुळे ती आता तक्रार नोंदवण्यासाठी लगेच पोलीस स्टेशनमध्ये येते. तेथे गेल्यानंतर आता ते इन्स्पेक्टर साहेबांना भेटते आणि झालेला सर्व प्रकार सांगते की माझे दादा हे लवकर सकाळी घराबाहेर पडले आहेत, त्यांनी पिवळ्या रंगाचा शर्ट घातला होता, साहेब प्लीज माझ्या दादांना तुम्ही शोधून काढा, खूप उपकार होतील तुमचे. तेव्हा ते तिला जरा रिलॅक्स व्हायला सांगतात आणि सुभाषरावांचं सर्व वर्णन कडून विचारून घेतात आणि एक फोटो देखील मागतात.
त्यावेळी ती म्हणते की काहीच त्यांनी सकाळपासून खाल्लेलं नाही आहे, त्यांच्याकडे पैसेसुद्धा नाही आहेत, प्लीज खूप उपकार होतील तुमचे, शोधा ना माझ्या दादांना. तेव्हा ते लगेच फोटो दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये पाठवून देतात. तर इन्स्पेक्टर साहेब विचारतात, तुमची घरात काही भांडणं झाली आहे का? मित्रांकडे जातात का ते कधी? नाक्यावर, पानटपरीवर वगैरे मित्रांना भेटतात का ते? तिकडे तुम्ही चौकशी केली का? मीरा म्हणते हो, सगळीकडे केली आहे. त्यानंतर मीरा आता घडलेला सर्व प्रकार साहेबांना सांगते, त्यामुळे ते सगळं काही लिहून घेतात. तर ती म्हणते, साहेब कालच्या प्रकरणानंतर दादांना खूप मोठा धक्का बसलाय. माझ्या दादांचं कुणाबरोबर कधी भांडण नाही आणि कुणाबद्दल त्यांनी वाईट विचारसुद्धा केला नाही, त्यामुळे प्लीज आमची मदत करा. मीरा सारखी सारखी हात जोडते हे पाहून इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तू हात जोडू नको, इथे बस, आम्ही तुझ्या वडिलांचा नक्कीच शोध घेऊ लवकरात लवकर. मीरा आता ठीक आहे असं म्हणते. दुसरीकडे सत्या आता त्याच्या मित्रांबरोबर दारूची पार्टी करत तेथे बसलेला असतो. सर्वजण दारू पिलेले असतात. तेव्हा परवा कुठे गेला होता सत्या दादा तू, असं ते मित्र विचारू लागतात. तेव्हा सत्या म्हणतो, परवा तर मी घरी होतो, माझ्यासाठी घरी निरूपाने पार्टी ठेवली होती, तिने अख्ख्या आयुष्यामध्ये मला अगदी आनंदाने भरवलं जेवण. त्याचे मित्र विश्वास ठेवत नाही आणि हे कसं शक्य झालं असं विचारू लागतात. त्यावेळी सत्या म्हणतो, कसं शक्य झालं म्हणजे? अरे तुला माहिती आहे का, बापाबरोबर ती पैन झरली म्हणून तिने हे सर्व काही केलं, नाही तर निरूपा कधीच मला अशी घास भरवणार नाही. हाताने तिने ते जेवण भरवलं आणि मी पण पोटभर खाल्लं आणि मग झोपून गेलो निवांत अगदी मस्त. अशा हिरव्या हिरव्या मिरच्या तिने मला भरवल्या. आता हे ऐकताच सर्वांनाच धक्का बसतो. सर्वजण आता त्याच्याकडे पाहू लागतात. मग नंतर ड्रिंक करत असताना मित्रांचं रस्त्याकडे लक्ष जातं, तर मीराही तेथून चाललेली असते. तेव्हा ते लगेच म्हणतात, बघ तिथे धूमकेतू आहे. तेव्हा सत्या म्हणतो, थांब मी आलोच, असं म्हणून तो पटकन मीराजवळ जातो. मीरा स्कूटरवरून चाललेली असते. सत्या तिला थांब थांब म्हणतो, पण ती थांबत नाही. त्यावेळी सत्या आता तिची गाडीच पकडून ठेवतो. मीरा गाडी पुढे घेऊन जाण्याचा खूप प्रयत्न करते, पण त्या प्रयत्नात ती अयशस्वी ठरते. गाडीच्या खाली उतरून ती विचारते, काय झालं? अरे मी तुझी माफी मागितली ना. त्यावेळी आता सत्या म्हणतो, अगं तुझा तो बाप. त्यावेळी माझ्या बापाबद्दल काहीच बोलायचं नाही असं ती म्हणते. तर सत्या म्हणतो, कधी तू कधी माझी माफी मागितली असं म्हणून तो ड्रिंक करतात, दारूची बॉटल असते. तेव्हा मीरा म्हणते, अरे तू जा ना, मी तुझी पुन्हा एकदा माफी मागेन वाटलं तर. तेव्हा तो म्हणतो, अगं ऐकून तरी घे, मला काय सांगायचं आहे तुझ्या बापाबद्दल. तेव्हा आता मीरा रागातच त्याच्याकडून ती दारूची बॉटल घेते आणि तेथे असणाऱ्या एका दगडावर फोडून टाकते. म्हणते, जर माझ्या दादाचं नाव तुझ्या तोंडून घेतलं ना तर तुझी काही खैर नाही असं म्हणून आता चांगलीच धमकावते. त्यावेळी तो म्हणतो, अगं ऐक तरी, तुझ्या वडिलांबद्दल मला सांगायचंय. पण आता मीरा ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नसतेच. तेवढ्यातच मधूचा फोन येतो. तेव्हा ती म्हणते, लवकरात लवकर घरी ये. तेव्हा काय झालं असं मीरा विचारू लागते, पण आता ती काहीही सांगत नाही. पटकन घरी जायला निघते. त्यावेळी सत्या अजूनच जोराजोरात ओरडतो, अगं तुझ्या वडिलांना, तुझ्या बापाला मी पाहिलंय तिकडे. मीरा खूप पुढे गेलेली असते. तर दुसरीकडे मीरा ही घरी येते. तिथे सर्व माणसं जमा झालेली असतात. पोलिसांची गाडी देखील तेथे आलेली असते. मीराला ते पाहून आश्चर्याचा धक्काच बसतो. ती धावतच घरात जाते आणि विचारते, काय झालं? आता इन्स्पेक्टर साहेब देखील तेथे बसलेली असतात. मीरा तेथे जात विचारते, काय झालं साहेब? ते म्हणतात, तुम्हाला आमच्यासोबत यावं लागेल. मीरा म्हणते, झालंय काय पण? ते आता सांगू लागतात. तर लक्ष्मीला खूप मोठा धक्का बसतो. तिचे हातपाय थरथर कापू लागतात. मीरा म्हणते, काळजी करू नको, मी आहे तुझ्याबरोबर. आता मीरा मधूला म्हणते, तू राजला सारखी कॉल करत राहा, तोपर्यंत आई आणि मी जाऊन येतो. तेव्हा मधू ठीक आहे असं म्हणते. या दोघीही पोलिसांच्या गाडीत बसतात आणि जायला निघतात. इकडे सदाशिवरावांना आता खूप मोठा धक्का बसलेला असतो. हातपाय थरथर कापत असतात. ते एकदम शांतपणे घरी चाललेले असतात आणि कोणत्या तरी विचारात असतात. त्यांना पूर्णपणे घाम आलेला असतो. ते घाबरलेले असतात, भेदरलेले असतात. मीराला आणि लक्ष्मीला पोलीस हे सरकारी रुग्णालयात घेऊन येतात. तेथे गेल्यानंतर आता ते शवागृहामध्ये घेऊन जायला निघतात. त्यावेळी आता लक्ष्मी म्हणते, तुम्ही इथे का घेऊन आला आहात आम्हाला? मीरा देखील तेच विचारते. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, थांबा सांगतो मी. एक मिसिंगची कंप्लेंट आली होती, आम्हाला एक बॉडी सापडली आणि तुम्हाला ती चेक करावीच लागेल. तेव्हा मीरा म्हणते, आम्ही का चेक करू, कारण आमचे दादा नाही आहेत, आमचे दादा कुठेतरी बाहेर गेले असतील. पण आता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, प्लीज प्रोसिजर आहे, तुम्हाला ती फॉलो करावीच लागेल. त्यावेळी आता मीराचा आणि लक्ष्मीचा नाईलाज होतो. त्या दोघीही आतमध्ये जाऊ लागतात. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये निरूपा जेव्हा दार उघडते तेव्हा तिला समोर आता सदाशिवराव दिसतात. त्यांचं शर्ट रक्ताने माखलेलं असतं आणि ते पूर्णपणे हरल्यासारखे वाटत असतात. सत्या देखील आता तेथेच बसलेला असतो, पण त्याला त्याबद्दल काहीच खात्री नसते. ती म्हणते, अहो काय झालं? तेव्हा पप्पा अहो काय झालं असं म्हणत पंकज पुढे येतो. तर दुसरीकडे आता मीरा आणि लक्ष्मी या दोघीही मिळून आता ही बॉडी असते त्यावरचं कापड काढतात आणि खूप मोठ्याने ओरडतात. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.